नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक IPS Sameer Shaikh यांच्या संकल्पनेतून सातारा जिल्हा महिला सुरक्षा प्रकल्प अभया अभिनव उपक्रम. महिला वर्गातून सातारा पोलिसांवर आनंदाचा वर्षाव. एखादी घटना घडायच्या आधीच पोलिसांकडून काळजी. महिलांवरील अत्याचाराच्या घटनांमुळे राज्यात संतापाचे वातावरण आहे. बदलापूर, अकोला, मुंबई असो अथवा चंद्रपूर, सातारा, कोल्हापूर, सर्व शहरातून महिलांवरील अत्याचाराच्या बातम्या समोर येत आहेत. वाढत्या अत्याचाराच्या घटनांमुळे महिला, मुली सुरक्षित आहे का, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडत आहे. सातारा पोलिसांनी महिलांच्या सुरक्षेसाठी एक पाऊल उचलत अभया नावाचा विशेष उपक्रम चालवलाय. महिलांच्या सुरक्षेसाठी सातारा पोलिसांची एक भन्नाट आयडिया समोर महाराष्ट्र पोलीस आली आहे. सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक IPS Sameer Shaikh यांच्या संकल्पनेमधून एक विशेष उपक्रम राबवण्यात येते. याचं नाव सातारा जिल्हा महिला सुरक्षा प्रकल्प अभया अभिनव उपक्रम असं आहे. अभय उपक्रमाअंतर्गत महिलांना पोलिसांची अत्यंत कमी कालावधीमध्ये मदत मिळणार आहे. रिक्षामधून प्रवास करत असताना महिलांना थोडं जरी असुरक्षित वाटलं तरी त्या पोलिसांची मदत घेऊ शकतात. यासाठी सातारा पोलिसांनी एक विशेष ॲप तयार केलाय. यामध्ये त्यांनी एक QR code तयार केलाय. महिलांना जेव्हा गरज वाटेल तेव्हा त्या हा QR code scan करून आपलं लाईव्ह लोकेशन पोलिसांना पाठवू शकतात, जेणेकरून पोलिसांना तातडीने घटनास्थळी पोहोचून या महिलांची मदत करता येणार आहे. यामुळे महिलांवरील अत्याचाराला आळा बसेल, गुन्हेगारांच्या मनात पोलिसांविषयी वचक निर्माण होईल, असा विश्वास सातारा पोलिसांनी व्यक्त केला. या प्रकल्पासाठी जिल्ह्यात 9000 रिक्षा कार्यान्वित होणार आहे. त्यापैकी 2000 रिक्षा पहिल्या टप्प्यात सुरू होतील. प्रत्येक रिक्षेमध्ये QR code असणं बंधनकारक आहे. QR code scan केल्यानंतर लोकेशन थेट पोलीस स्टेशनला जाणार आहे. जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवला जातोय. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, सातारा.
त्या महिलेसाठी मदत पोहोचवायची आहे.
ओके, समजलं.
अभया, सातारा पोलिसांचा अभिनव उपक्रम अभया.